मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दहिवडी तालुका माण परिसरातील दहिवडी मार्डी रोडवर झालेल्या अपघातात एका वृद्ध शेतकऱ्याला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात इको गाडी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मिळालेल्या माहितीनुसार उत्तम बाबूराव खरात, वय पासष्ट, राहणार शेवरी, तालुका माण हे आपल्या दुचाकीवरून जात असताना लिंबाजी धुळा हिरवे या इसमाने चालवलेल्या इको गाडीने त्यांच्या वाहनास जोरदार धडक दिली. या अपघातात खरात यांच्या उजव्या खुब्याला आणि पायाच्या गोट्याला फ्रॅक्चर झाल्याचे समजते. घटनेनंतर खरात यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून या तक्रारीवरून बी एन एस दोन हजार तेवीस चे कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब तसेच एम व्ही ऍक्ट एकशे चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा क्रमांक चारशे चार दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार टी जे काळे हे करत असून दाखल अंमलदार व्ही डी वीरकर आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.